स्वर्ग. तर मित्रांनो, तुम्ही स्वर्ग पाहिलाय का हो? लोक बोलतात स्वर्ग से हवा आती है, धरती पे स्वर्ग. खरं असेल का हो हे? चला तर आज आपण अनुभवूया. मी तर जवळजवळ तीन वर्ष झाली केदारनाथला जाण्याचं स्वप्न उरी बाळगून होता, पण म्हणतात ना, जब बाबा का बुलावा आएगा तभी आप जा सकते हो. तर आज चौथ्या वर्षी आपण स्वर्ग पाहायला जातोय. आज आपण चारधामपैकी एक kedarnath धामचं दर्शन करणार आहोत. तर तुम्ही ही व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खाली जे लाल बटन दिसते त्यावर क्लिक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, मी विनय म्हात्रे स्वागत करतोय तुमचं मिस्टर म्हात्रे ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण केदारनाथचा ट्रेक करतोय आणि जवळजवळ आता वाजलेले आहेत पाच आणि पाच वाजता आपण हा ट्रेक चालू करतोय. गौरीकुंडपासून आपण हा ट्रेक चालू करणार आहोत आणि बावीस किलोमीटरचा ट्रेक असेल. बावीस किलोमीटर जायला आपल्याला जवळजवळ अं-, माझ्या अंदाजे, अ, दहा तास लागू शकतात. तर बघूया आता आपण किती वाजता तिथे पोहोचतोय. टेम्परेचर इथे आहे पंधरा डिग्री टेम्परेचर आहे आणि थंडीसुद्धा खूप आहे. तर बघूया आता आपला प्रवास कसा होतोय. तर आम्ही ट्रेक करताना जास्त लगेज घेतलेलं नाही आहे, फक्त आम्ही एक ड्रेस घेतला आहे. म्हणजे उद्या आम्ही वस्ती करून उद्या आम्ही खाली उतरणार आहोत. तो फक्त एक ड्रेस असेल आणि जे खाण्यापिण्याचं जे सामान आहे ते डिवाईड करून घेतलेलं आहे. म्हणजे पाच सहा सहा जण आम्ही ट्रेक करणार आहोत, तर सहा जणांमध्ये सर्व सामान आम्ही डिवाईड करून घेतलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पॉसिबल असेल तर खाण्याची खाण्यासाठी तुम्हाला जे काही लागणार आहे आणि प-, पिण्यासाठी पाणी ते तुम्ही खालूनच घेऊन जा, कारण की वरती गेल्यानंतर म्हणजे जेव्हा आपण kedarnath trek करतोय, जेव्हा वरती पोचतोय तिथे डबल रेट आहे. म्हणजे पाण्याची बॉटल तुम्हाला शंभर रुपयापर्यंत पाणी बॉटल भेटेल, असं रेट खूप आहे. म्हणून पॉसिबल असेल तर खालूनच जे काही तुम्हाला खाण्यापिण्यासाठी जे काही लागेल ते खालूनच घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. आणि ज्यांना कोणाला पायी ट्रेक करायला त्रास होत असेल तर बरेचसे ऑप्शन अवेलेबल आहेत. म्हणजे गौरीकुंड ते kedarnath जी पिठूची प्राईज आहे ती पाच हजार ते आठ हजार रुपये आहे वन साईड. आणि ते ती जी प्राईज आहे ती वजनावर डिसाईड होते. जसं जसं व माणसाचं वजन असेल तसं त्याच्यावरून ते डिसाईड होते. तसेच ग पालखीने जर का जायचं असेल तर दहा ते बारा हजार रुपये वन साईड, म्हणजे एका बाजूचे दहा ते बारा हजार रुपये आहे पालखीचे. तसेच हॉर्स म्हणजे घोडा करून जर का आपण जाणार असतील तर बत्तीसशे रुपये वन साईड आणि बोथ साईड म्हणजे दोन्ही बाजूचे करणार असतील तर पाच हजार दोनशे रुपये. हे गौरीकुंड ते केदारनाथपर्यंत आहे. आणि हेलिकॉप्टरने ज-, जायचं असेल हेलिकॉप्टरचं ऑप्शनसुद्धा अवेलेबल आहे, ती हेलिकॉप्टरने सुद्धा आपण जाऊ शकतो. kedarnath हे हिंदू धर्मातील पवि-, सर्वात पवित्र स्थानांपैकी एक असून ते बारा ज्योतिर्लिंगापैकी एक तसेच पंचकेदार व छोटा धाम ह्या तीर्थक्षेत्रांपैकी एक मानले जाते. हिमालय पर्वतामध्ये स्थित असलेल्या kedarnath मंदिराची निर्मिती पांडवांनी केली तर आद्य शंकराचार्यांनी ह्या मंदिराचे पुनरुज्जीवन केले असे मानण्यात येते. kedarnath सर्व ज्योतिर्लिंगापैकी सर्वाधिक उंचीवर स्थित असून येथे भेट देण्यासाठी केवळ पायवाट अस्तित्वात आहे.
तर मित्रांनो, आपण यमुनोत्री धामचा सुद्धा ट्रेक केला, पण यमुनोत्री धामपेक्षा kedarnath थोडंसं इझी वाटतंय, कारण की इथे kedarnath पर ला जास्त चढाईचा रस्ता इतका नाही आहे. यमुनोत्रीला थोडंसं चढाईचा रस्ता आहे, म्हणून यमुनोत्रीला जाताना थोडासा त्रास होतो, थकवा जाणवतो. दोन हजार तेरा साली उत्तराखंडमध्ये झालेल्या विध्वंसक पुरामध्ये kedarnath गाव पूर्णपणे वाहून गेले व मंदिर परिसराचे देखील मोठे नुकसान झाले, परंतु दगडी kedarnath मंदिराला मात्र धक्का पोचला नाही. ऋषिकेशपासून दोनशे तेवीस किलोमीटर तीन हजार पाचशे त्र्याऐंशी मीटर अकरा हजार सातशे पंचावन्न फूट उंचीवर गंगेची उपनदी मंदाकिनी नदीच्या किनाऱ्यावर असलेले हे मंदिर अज्ञात तारखेची दगडी इमारत आहे. मूळ kedarnath mandir कोणी व केव्हा बांधले हे निश्चित नाही. kedarnath या नावाचा अर्थ क्षेत्राचा स्वामी आहे. हे संस्कृत शब्द केदार आणि नाथ प्रभूपासून बनलेले आहे. काशी केदारा महात्म्य या मजकुरातून असे म्हटले आहे की मुक्तीचे पीक येथे उगवते, म्हणून त्याला असे म्हणतात. तसेच दोन हजार तेरा साली जो महापूर आला होता त्यानंतर हा ट्रेक थोडासा लांबला गेला, म्हणजे तेव्हा ट्रेक कमी होता, म्हणजे जो समोरून जो रस्ता जातो तिकडनं हा रस्ता ट्रेक होता. पण आता थोडंसं किलोमीटर वाढलेलं आहे. पहिले मला तरी वाटतं सतरा किलोमीटरचा काहीतरी ट्रॅक होता, चौदा किंवा सतरा किलोमीटर असा काहीतरी ट्रॅक होता. आत्ता जास्त किलोमीटर म्हणजे बावीस ते चोवीस किलोमीटरचा हा ट्रेक झालेला आहे. पांडव आणि कुरुक्षेत्र युद्धाचा वृत्तांत देणाऱ्या महाभारतात kedarnath नावाच्या कोणत्याही ठिकाणाचा उल्लेख नाही. केदारनाथचा सर्वात जुना सर संदर्भ स्कंद पुराणात इसवी सन स सातवे आठवे शतक इथे आढळतो, ज्यात गंगा नदीच्या उगमाचे वर्णन करणारी क कथा आहे. मजकुरात केदारा kedarnath हे ठिकाण असे आहे जेथे शिवाने आपल्या केसामधून पवित्र पाणी सोडले होते.
चला तर तुम्हाला आता थोडक्यात माहिती देतो. पंचकेदारबद्दलची एक लोककथा पांडवांशी संबंधित आहे, जे हिंदू महाकाव्य महाभारताचे नायक आहेत. महाकाव्य कुरुक्षेत्र युद्धात पांडवांनी त्यांच्या चुलत भावांचा कौरवांचा पराभव केला आणि त्यांचा वध केला. त्याने युद्धादरम्यान भ्रातृहत्या, गोत्र गोत्रहत्या आणि ब्राह्मण हत्या केल्याचा पापांचे प्रायश्चित करायचे होते. अशा प्रकारे त्यांनी त्यांच्या राज्याचा लगाम त्यांच्या नातेवाईकांकडे सोपविला आणि भगवान शिवाच्या शोधात आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी निघून गेले. प्रथम ते वाराणसी, काशी या पवित्र शहरात गेले, ज्याला शिवाचे आवडते शहर मानले जाते आणि काशी विश्वनाथ मंदिरासाठी ओळखले जाते. परंतु शिवाला त्यांना टाळायचे होते, कारण ते कारण तो कुरुक्षेत्र युद्धातील मृत्यू आणि अप्रामाणिकपणामुळे खूप संतापला होता आणि त्यामुळे पांडवांच्या प्रार्थनेबद्दल ते असंवेदनशील होते. म्हणून त्याने बैलांचे रूप धारण केले आणि गढवाल प्रदेशात लपले. वाराणसीत शिव न सापडल्याने पांडव गढवाल हिमालयात गेले. भीम पाच पांडव बंधूंपैकी दुसरा नंतर दोन पर्वतांवर उभे राहून शिवाचा शोध घेऊ लागला. त्याने गुप्तकाशीजवळ एक बैल चरताना पाहिला. लपलेली काशी हे नाव शिवाच्या लपवण्याच्या कृतीवरून आलेले आहे. भीमाने तो बैल शिव असल्याचे लगेच ओळखले. भीमाने बैलाला शेपटीने आणि मागच्या पायांनी पकडले, पण बैलाचे रूप असलेला शिव जमिनीत अदृश्य होऊन नंतर काही भागांमध्ये पुन्हा प्रकट झाला. केदारनाथमध्ये कुबड उंचावत, तुंगनाथमध्ये हात दिसला, रुद्रनाथमध्ये दिसणारा चेहरा, मध्यमहेश्वरमध्ये नाभी आणि पोट पृष्ठभाग असे आणि केस दिसले. कल्पेश्वरमध्ये पांडवांनी हे पाच वेगवेगळ्या रूपात पुन्हा प्रकट झाल्यामुळे प्रसन्न झाले. त्यांनी शिवाजी पूजा व पूजा करण्यासाठी पाच ठिकाणी मंदिर बांधली. तर मित्रांनो, जवळजवळ आपण दहा तासाचा ट्रेक पूर्ण करून इथे मंदिराच्या इथे पोचलेलो आहोत. आणि आता आपण अंघोळ वगैरे करून एक टेंट घेतलेला आहे. टेंटची प्राईस जवळजवळ सोळाशे रुपये आपल्याला टेंटची प्राईस पडलेली आहे. त्या टेंटमध्ये आपण आज वस्ती करणार आहोत आणि आम्ही अंघोळ करून लगेच दर्शनासाठी लाईनमध्ये उभे आहोत. तर मित्रांनो, ट्रेक करताना त्रास काहीच झाला नाही, पाऊससुद्धा नव्हता आणि ट्रेक एकदम उत्तमरित्या पूर्ण झाला. आणि आजूबाजूचा तुम्ही परिसर बघा, परिसरसुद्धा भारी आहे आणि परिसर बघून एकदम मन प्रसन्न होऊन जातं, भारी वाटतं एकदम. आणि आता आम्ही जातोय मंदिराच्या दिशेने. मंदिराचं मध-, मध्ये आम्ही एंट्री करणार आहोत, दर्शन घेणार आहोत. आणि समोर जो दिसतोय तुम्ही हिमालय पर्वतरांग तुम्ही बघू शकता. आणि हे बघा समोर मंदिर, मंदिर पाहून एकदम भारी वाटलं. म्हणजे जो आम्ही ट्रेक केला होता तो थकवा एकदम निघून गेला आहे. तर मित्रांनो, एक तास आपण लाईनमध्ये उभे राहिले, त्याच्यानंतर आपलं दर्शन उत्तमरित्या झालं. तर माझा मी अनुभव सांगतो. मंदिराच्या मध्ये जेव्हा मी एंट्री केली, म्हणजे गाभाऱ्यात जेव्हा एंट्री झाली तेव्हा अक्षरशः डोळ्यातून पाणी येत होता, का माहीत नाही, पण खूप फील झालं, म्हणजे एकदम डोळ्यातून पाणी येत होता, एकदम भारी वाट.
तर मित्रांनो, हा ट्रेक करताना आम्ही सहा जण हा ट्रेक करत आहोत आणि हा ट्रेक करताना आम्ही सर्वजण थकले होते, खूपच थकले होते. पण ह्या परिसरामध्ये जेव्हा म्हणजे मंदिराच्या आसपास आम्ही जेव्हा आले तो थकवा एकदम पूर्णपणे निघून गेला. मंदिर पाहिलं तुम्ही, तुम्हीसुद्धा पाहू शकता, मंदिर एकदम भारी आहे. तर जवळजवळ हे चारशे वर्ष बर्फाखाली हे मंदिर होतं आणि मंदिराचा शोध लागल्यानंतर बरेचसे भाविक इथे जाऊ लागले. तर मित्रांनो, आता आपण मंदिराच्या मागच्या बाजूला जात आहोत. तर तुम्हाला समोर जी दिसते ती भीमशिला आहे आणि भीमशिला म्हणजे दोन हजार तेराचा जेव्हा इथे पूर आला होता, खूप पूर आला होता, त्याच्यानंतर ही मागच्या डोंगरांवरून इथे ही भीमशिला येऊन थांबली आणि जो पुराचा जो पाऊस होता म्हणजे जो पाणी होता पुराचा तो दोन्ही बाजूनी दुभागला गेला, म्हणजे मंदिराला काहीच हानी झाली नाही. आणि त्याच्यामागे सुद्धा एक कथा आहे की जे मंदिरा म्हणजे मंदिराची रक्षा करण्यासाठी साक्षात भीम हे इथे येऊन थांबले, म्हणजे मंदिराची भीमाने ह्या रक्षा केलेली आहे. म्हणूनच ह्या दगडाला किंवा पाषाणाला भीमशिला असे म्हणतात. आणि तेव्हापासून ह्या भीमशिलेची सर्वजण भाविक ही पूजा करू लागले. म्हणजे येणारा प्रत्येक भाविक ह्या भीमशिलेची पूजा करतो. पहिले मंदिराचं दर्शन घेऊन नंतर मागच्या बाजूला ही जी भीमशिला आहे त्याची पूजा करतो. हे बघा, इकडनं ही भीमशिला आली होती जेव्हा दोन हजार तेरा साली जेव्हा जो पूर आला होता खूप मोठा, तेव्हा इकडनं ही भीमशिला येऊन मंदिराच्या मागच्या बाजूला येऊन थांबली. आणि मंदिराची ही जी भीमशिला आहे ती जवळजवळ मंदिराच्या आकाराचीच आहे, म्हणजे कसं काय एक प्रकारे देवाचा हा चमत्कारच असावा आणि परफेक्ट तिथेच येऊन ही भीमशिला थांबलेली आहे. तुम्ही पाहू शकता बरेचसे भाविक इथे फोटोग्राफसुद्धा करत आहेत, फोटोग्राफ्स काढत आहेत. तर मित्रांनो, ही व्हिडिओ जर का तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पूर्ण माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त ही व्हिडिओ शेअर करा. Thank you.